श्री स्वामी समर्थ. गणपतीप्रमाणेच गौरीचा सणसुद्धा अत्यंत खास असतो आणि हा सण 3 दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी गौरी येतात म्हणजेच गौरी आगमन होते. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन केले जाते आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केले जाते. तर असा हा 3 दिवसाचा सण हा महिलांचा अत्यंत खास सण असतो. वर्षभर आतुरतेने महिला गौरी सणाची वाट पाहत असतात. यंदा 31 ऑगस्टला गौरी आगमन आहे म्हणजे गौरी आवाहन केले जाणार आहे. 1 सप्टेंबरला गौरी पूजन आणि 2 सप्टेंबरला गौरी विसर्जन असणार आहे. गौरी आवाहन हे अनुराधा नक्षत्रावरती केले जाते. ज्येष्ठ नक्षत्रावरती गौरी पूजन केले जाते आणि मूळ नक्षत्रावरती गौरी विसर्जन केले जाते. आपल्या रूढी आणि परंपरेनुसार गौराई बसवल्या जातात. पहिल्या दिवशी आपण गौरी आगमन करतो म्हणजे गौराई घरात घेतो. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन करतो आणि तिसऱ्या दिवशी गौरी ज्या आहेत तर त्या जातात म्हणजेच गौरी विसर्जन केले जाते. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा व कनिष्ठा गौरीचे आगमन होते. यापैकी एक असते ती म्हणजे माता पार्वती आणि एक असते ती म्हणजे श्रीहरी विष्णूंची पत्नी लक्ष्मी. गौरी ज्या आहेत तर त्या ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्या दिवशीच जातात. गौरी ही माहेरवाशीण म्हणून येत असते आणि 3 दिवसांची ती पाहुणी असते. अशा या गौराईची ओटी कशी भरायची आहे, कधी व कोणी भरायची आहे, ओटीमध्ये कोणकोणते साहित्य असावे, मासिक धर्म असेल, सुतक पडले तर ओटी भरावी का आणि गर्भवती असल्यास ओटी भरता येते का, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्याप्रमाणे आपण सुवासिनीची ओटी भरतो त्याचप्रमाणे आपल्याला गौराईची सुद्धा ओटी जी आहे तर ती भरायची आहे. गौरीची आपण ओटी भरणे म्हणजे काय, तर देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे कल्याण करण्यासाठी सगुण रूपात येण्यास आवाहन करणे. आता ही ओटी जी आहे तर ती आपण साडीने भरू शकतो किंवा खणा नारळाने जरी भरली तरीसुद्धा चालेल. एखाद्या माहेरवाशिनीची आपण जशी ओटी भरतो तशी ही ओटी आपल्याला भरायची आहे. गौरी पूजनाच्या दिवशी आपल्याला ही ओटी भरायची आहे आणि घरातील कर्त्या स्त्रीने ही ओटी भरायची आहे. जेव्हा आपण गौरी पूजन करतो त्यानंतर आपण महापक्वानांचा आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतो आणि यानंतर आपल्याला नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर ही ओटी भरायची आहे. आता गौराईच्या ओटीचं मार्केटमध्ये जे साहित्य मिळतं तर ते आपल्याला शक्यतो आणणे टाळायचे आहे, कारण अशा साहित्याने जर आपण ओटी भरली तर ही ओटी जी आहे तर ती कोणाच्याही उपयोगी येत नाही. त्यामुळे आपण जी ओटी भरणार आहोत तर ते साहित्य उपयोगात येणारे असावे. आता ओटी जी आहे तर ती सुवासिनी भरू शकतात आणि घरामध्ये जर काही अडचण असेल तर कुमारिकांनी जरी ही ओटी भरली तरीसुद्धा चालते. ओटीमध्ये आपल्याला कोणकोणते साहित्य घ्यायचे आहे तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे साडी घ्यायची आहे. साडी जी आहे तर ते आपण लाल रंगाची, हिरव्या रंगाची घेऊ शकतो, परंतु चुकूनही काळ्या रंगाची घ्यायची नाही. त्याचप्रमाणे आपल्याला खणसुद्धा घ्यायचा आहे आणि नवीनच आपल्याला साडी घ्यायची आहे, नवीनच खण घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे एक नारळसुद्धा घ्यायचा आहे.
साडी जी आहे तर ती जेव्हा आपण ओटीमध्ये वापरतो तर त्यावेळेला सात्विक लहरी ह्या साडीमध्ये लवकर कॅप्चर होतात. ज्या काही गौराईंकडून येणाऱ्या सात्विक लहरी आहेत तर त्या आपल्याला मिळतात, म्हणून आपल्याला साडी जी आहे तर ती ओटीमध्ये घ्यायची आहे. त्याचप्रमाणे साडीवरती खण आणि त्यावरती नारळसुद्धा आपल्याला ठेवायचा आहे. गौरीकडून येणाऱ्या सात्विक लहरी या नारळामध्ये आकर्षित केल्या जातात, त्यामुळे नारळ असावा आणि नारळ हा नवीन शेंडी असलेला आणि पाणी असलेला घ्यायचा आहे. इतर ठिकाणी वापरलेला, इतर पूजेमध्ये वापरलेला नारळ चुकूनही घ्यायचा नाही किंवा ज्या नारळामध्ये पाणी नाही असा नारळ घ्यायचा नाही. यानंतर हळदी कुंकवाच्या पुड्या घ्यायच्या आहेत. यानंतर गहू घ्यायचे आहेत किंवा गहू नसतील तर आपण तांदूळसुद्धा वापरू शकतो. खोबऱ्याची एक वाटी घ्यायची आहे किंवा एक तुकडा घेतला तरी चालेल. एक सुपारी घ्यायची आहे, एक हळकुंड घ्यायचं आहे. हळकुंड हे लेकूरवाळं असावं. एक बदाम, एक खारीक, एक वेलची घ्यायची आहे. यासोबत एक किंवा 5 फळे घ्यायची आहेत. तसेच गजरा किंवा वेणी घ्यायची आहे. त्यावरती आपल्याला यथाशक्ती दक्षिणासुद्धा ठेवायची आहे, 11 रुपये किंवा आपण 51 रुपये, 101 रुपया. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ओटीमध्ये सौभाग्यवान असायला हवं. काचेच्या बांगड्या आपण ठेवू शकतो किंवा आपण हळदी कुंकवाचा करंडा ठेवू शकतो, टिकलीचं पॉकेट ठेवू शकतो, नथ, बिंदी, मेहंदी कोन, नेलपेंट असं कोणतंही सौभाग्यवान जे आहे, ज्याला आपण 16 शृंगाराचं साहित्य म्हणतो, तर कोणतंही एक सौभाग्यवान आपण ठेवू शकतो किंवा एकापेक्षा जास्त 2 सौभाग्यवान किंवा आपण 5 सौभाग्यवान ठेवली तरीसुद्धा चालतील. यथाशक्ती आपल्याला या वस्तू ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला ही जी ओटी आहे तर ती सर्वप्रथम ताटामध्ये तयार करून घ्यायची आहे. आणि ज्या 2 गौरी आहेत, ज्येष्ठा कनिष्ठा, दोघींची सुद्धा आपल्याला ओटी भरायची आहे. ओटीमध्ये आपण ज्या काही वस्तू वापरतो तर या सर्व वस्तू ह्या मांगल्य, विघ्न निवारक, सौभाग्यदायी असतात. त्याचप्रमाणे ह्या अत्यंत शुभदायी मानल्या जातात. आता ही ओटी आपण जेव्हा भरणार आहोत तर ते अगोदर ताटामध्ये तयार करायची आहे. यानंतर आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर गौराईंना सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. आता ओटीवरती जेव्हा आपण नारळ ठेवतो तर त्यावेळेला आपल्याला तो नारळ गौराईकडे शेंडी करून ठेवायचा आहे. ओटीचं जे आपण साहित्य बघितलं तर हे सर्व साहित्य ताटामध्ये ठेवायचं आहे. जसं की सर्वप्रथम आपल्याला त्या ताटामध्ये साडी ठेवायची आहे, त्यावरती खण ठेवायचा आहे, त्यावरती गहू किंवा तांदूळ ठेवायचे आहेत. नारळाची शेंडी देवीकडे करून म्हणजे गौरीकडे करून आपल्याला नारळ ठेवायचा आहे. हळदी कुंकवाच्या पुड्या ठेवायच्या आहेत, सुपारी, खोबऱ्याची वाटी, हळकुंड, खारीक, बदाम, वेलची, त्याचप्रमाणे आपण जे सौभाग्यवान घेतलेलं आहे ते ठेवायचं आहे, गजरा किंवा वेणी, दक्षिणा आणि फळे, तर हे सर्व आपल्याला ठेवायचं आहे. आणि या ओटीवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपण ज्या ताटामध्ये ओटी ठेवलेली आहे ते ताट उचलायचं आपल्या छातीजवळ म्हणजे आपल्या हृदयाजवळ धरायचं आहे आणि आपल्याला गौराईंना म्हणायचं आहे की मला जसं जमलं आहे तर तशी मी तुझी ओटी भरत आहे, मला जसे शक्य आहे तर तसे तसे साहित्य मी या ओटीमध्ये वापरलेले आहे. या ओटीमध्ये जर काही कमी राहिली असेल तर ती गोड मानून घे आणि माझ्याकडून जर काही चुकभूल झाली असेल तर मला क्षमा कर असं म्हणायचं. आणि हे जे ताट आहे तर ते आपल्याला गौरी पुढे ठेवायचं आहे. आणि ताटातील ओटी आपण ताटासह तशी ठेवली तरी चालेल किंवा ताटातून काढून ती साडी जी आहे तर ती ओटीसह तशीच गौरी पुढे ठेवली तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला दोघींची सुद्धा ओटी जी आहे तर ती भरायची आहे. तसेच गौरीसोबत जर आपण त्यांची मुलेसुद्धा पूजेमध्ये ठेवलेली असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण कपडे जे आहेत तर ते घेऊ शकतो. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने गौराईची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. आता गरोदर स्त्रीने मात्र ओटी भरू नये, कारण आपली ओटी भरलेली असताना दुसऱ्या देवीची ओटी किंवा दुसऱ्या स्त्रीची ओटी कधीही भरायची नसते. त्यामुळे ज्या गर्भवती आहेत त्यांना ही ओटी भरता येणार नाही. मासिक धर्म असताना आपण कोणताही धार्मिक विधी किंवा कोणतीही पूजा करत नाही, त्यामुळे मासिक धर्म असेल किंवा सुतक पडलेले असेल तरीसुद्धा ओटी भरता येणार नाही. ओटीमध्ये आपण जे जे साहित्य वापरलेले आहे तर या साहित्यांचे पुन्हा काय करायचं आहे, तर तुम्ही 2 सुवासिनींना घरी बोलावू शकता आणि त्या 2 सुवासिनींना हळदी कुंकू लावून ही ओटी जी आहे तर ती देऊ शकता. 2 गौराईंच्या 2 ओट्या असणार आहेत तर 2 सौभाग्यवतींना आपण या ओटी देऊ शकतो. किंवा हे जे साहित्य आहे तर ते आपण स्वतः वापरू शकतो. साडी, ब्लाऊज पीस तर हे आपण वापरू शकतो. नारळ जो आहे तर तो फोडून प्रसाद म्हणून आपण खाऊ शकतो किंवा त्याचा गोडाचा प्रसाद बनवू शकतो. धान्य जे आहे तर ते पक्ष्यांना घालू शकतो. त्याचप्रमाणे इतर जे साहित्य आहे जसं की आपण खारीक वगैरे ठेवलेली आहे तर आपण गौरीचे जेव्हा दोरे घेतो तर त्यामध्ये सुद्धा आपण या वस्तू ज्या आहेत तर त्या गाठी त्याच्या बांधत असतो, तर त्यामध्ये आपण या खारकीचा वगैरे वापर करू शकतो. जे साहित्य वापरण्यायोग्य आहे ते वापरायचं आहे. फळे वगैरे जे आहेत तर ती सुद्धा आपण खाऊ शकतो. तर अशा प्रकारे गौरीची ओटी जी आहे तर ती आपल्याला भरायची आहे. वर्षातून एकदा या गौराई ज्या आहेत तर त्या येत असतात. याला आपण महालक्ष्मी असे सुद्धा म्हणत असतो. गौरी पूजन म्हणजेच महालक्ष्मी पूजन असते. तर पार्वती आणि लक्ष्मी यांची ओटी जी आहे तर ती आपल्याला आवर्जून भरायचीच आहे.